अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
31 डिसेंबरची मजा लुटण्यासाठी आलेल्या गांधीनगर येथील तरुणाचा मादळे, तालुका करवीर येथे मृत्यू झाला. हा मृत्यू अपघात की घातपात याबाबत संशय व्यक्त केला जात असून याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव रोहित हिरालाल निरंकारी, वयवर्ष 37, राहणार गांधीनगर असे आहे. याबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती. मादळे या करवीर येथील एका फार्म हाऊसवर रोहित हा आपला मित्र निखिल मोहन चावला याच्यासोबत त्याने नवीन घेतलेल्या ज्युपिटर मोपेडवरून बुधवारी आला होता. त्याने त्या फार्म हाऊसवर भरपूर प्रमाणात मद्यपान करून ते गांधीनगरकडे जाताना बाळासाहेब पाटील यांच्या घराजवळ रोहित पडला. त्याला उठवण्यासाठी निखिलने प्रयत्न केला, पण तो काही उठला नाही. दरम्यान रात्री उशिरा भजन करून मादळे येथील घरी परतणाऱ्या महिला भजनी मंडळातील महिला व पुरुष लोकांनी हा प्रकार पाहिला. त्यातील पुरुष लोकांनी त्याला उठवण्यासाठी प्रयत्न केले, पण तो काही उठला नाही. मित्र निखिल हा परत फार्म हाऊसवर जाऊन झोपला. सकाळी शिरोली MIDC police घटनास्थळी दाखल झाले व त्यास Kolhapur येथील CPR रुग्णालयात दाखल केले असता तो मयत झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची नोंद शिरोली MIDC police ठाण्यात झाली आहे. तपास सपोनी सरवदे करीत आहेत. टोप प्रतिनिधी मिलिंद कुशिरे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.